नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. व्हॉट्सअप मेसेजद्वारे आईवडिलांना सुसाईड नोट पाठवल्यानंतर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यानं स्वतःच्या व्हॉट्सअप डीपीवर स्टेटस ठेवून चाकून भोसकून आत्महत्या केली आहे. ही घटना 12 मे रोजी वानवडीतील AMMC कॉलेजमध्ये उघडकीस आली आहे. वर्षभरापासून अभ्यासक्रमामुळे डिप्रेशनमुळे त्याच्यावर उपचार सुरू होते. उत्कर्ष शिंगणे असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष हा मूळचा बीडमधील रहिवासी आहे. तो भोपाळमध्ये MBBSचं शिक्षण घेत होता. कॉलेजमधील गेमसाठी तो 8 मे रोजी पुण्यातील AFMC महाविद्यालयात आला होता. दरम्यान मागील वर्षभरापासून अभ्यासाच्या त्रासामुळे तो नैराश्यात गेला होता. त्यामुळे त्याच्यावर पुण्यासह भोपाळमध्येही वैद्यकीय उपचार सुरू होते. दरम्यान 12 मेला पहाटेच्या सुमारास त्यांना आईवडिलांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून आत्महत्या करणार असल्याची नोट पाठवली. त्यानुसार शिंगणे कुटुंबियांनी तातडीने पुणे पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. तोपर्यंत उत्कर्षनं स्वतःच्या व्हॉट्सअप डीपीवर आत्महत्या करत असल्याचं स्टेटस अपलोड केलं. महाविद्यालयातील मुलांच्या हॉस्टेलमधील बाथरूममध्ये कमोडवर बसलेल्या अवस्थेत त्यानं स्वतःवर चाकून भोसकून घेत आत्महत्या केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.